World Vinayak Vastu Papal या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे उत्तर दिशा आणि तिचे महत्त्व. उत्तर दिशा म्हणजेच घरातील आपल्या नॉर्थ डायरेक्शनची दिशा, म्हणजेच सुवर्ण संधीची दिशा, पैशाच्या आगमनाची दिशा. उत्तर दिशेचे तत्व हे जलतत्व आहे. रंग काळा व निळा आहे. उत्तर दिशेला जो शेप आहे ना, आहे वेवी शेप, म्हणजे नागमोडी आकाराचा शेप असतो, म्हणजेच तरंगाकृती शेप आहे. उत्तर दिशा ही जलतत्वाची दिशा आहे, म्हणूनच त्याचा आकार तरंगाकृती आहे. या दिशेचा धातू ॲल्युमिनियम आहे. नॉर्थ डायरेक्शन ही आपल्या आयुष्यातील आपल्याला प्राप्त होणाऱ्या सुवर्ण संधीची दिशा आहे. सुवर्ण संधीची दिशा आहे म्हणजेच काय, तर आपल्या आयुष्यात सुवर्ण संधी उपलब्ध करून देणारी दिशा आहे. ग्रोथची दिशा आहे, प्रमोशन मिळवून देणारी दिशा आहे. व्यापारी लोकांना गिराईक म्हणजेच कस्टमर मिळवून देणारी दिशा आहे. धनाची दिशा आहे, म्हणजेच आपल्याला धन प्राप्त करून देणारी म्हणजेच धन आगमनाची दिशा आहे. उत्तर दिशेचा मुख्य देवता कुबेर आहे. घराच्या उत्तर दिशेला दरवाजा, खिडकी आली असेल तर असे घर खूपच चांगले असते. पैशाने हे घर समृद्ध असते. ज्या घरातील उत्तर दिशा बॅलेन्स म्हणजेच संतुलित असते त्या घरातील लोकांना पैशाची अडचण कधीच जाणवत नाही, त्यांचे पैसे कुठेच अडकत नाहीत. उत्तर दिशा बॅलेन्स असलेल्या घरातील लोकांना त्यांना पाहिजे असलेल्या प्रत्येक क्षेत्रात, पैसे कमवण्याच्या क्षेत्रात नवीन नवीन सुवर्ण संधी प्राप्त होतच असतात आणि ते त्या सुवर्ण संधीचा योग्य तो फायदा योग्य त्या वेळेला करूनच घेतात आणि पैसा कमवून तो पैसा वाढवतात सुद्धा. प्रगतीची दिशा आहे आणि मुख्य म्हणजे आपल्या आयुष्यातील सुवर्ण संधीची दिशा आहे, पैशाची धनाची दिशा आहे. उत्तर दिशा बॅलन्स असेल तर आपल्याला जॉब, नोकरीसुद्धा शोधायची गरज भासत नाही. चांगला जॉब स्वतःहून आपल्याजवळ येतो, म्हणजे चांगल्या जॉबची सुवर्ण संधी आपल्याकडे स्वतःहून चालून येते. व्यापारात पण आपल्याला प्रगती मिळवता येते, ग्रोथ मिळवता येतो, गिराईकसुद्धा, कस्टमरसुद्धा स्वतःहून आपल्याकडेच येतात. उत्तर दिशेला जर दरवाजा असेल तर तो लाभदायक असतो, म्हणजे पैशाचे आगमन दरवाजातून शंभर टक्के होणारच, सुवर्ण संधीचे आगमन शंभर टक्के होणारच. खिडकी असेल तरी चालेल, पण खिडकी चौरसाकृती नसावी, आयताकृती खिडकी चालेल. आपल्या घरातील उत्तर दिशा असंतुलित झाली असेल तर आपण कशी ओळखायची, म्हणजेच इम्बॅलन्स झालं असेल आपल्या घरातील उत्तर दिशा ओळखायची, ते पण मी तुम्हाला सांगतो.
तर असंतुलित झाली असेल ना तर आपल्याला कोणती सुवर्ण संधी मिळणार नाही. गोल्डन अपॉर्च्युनिटी स्वतःहून समोरून तर चालून येणारच नाही आणि प्रयत्न करून पण गोल्डन अपॉर्च्युनिटी आपल्याला भेटत नाही, सुवर्ण संधी भेटत नाही. नोकरीच्या शोधात असाल ना तर नोकरी तर मिळत नाही आणि जर मिळाली तरी पगारसुद्धा कमीच असेल, त्यामध्ये ग्रोथ मिळणार नाही. आपली ग्रोथ म्हणजेच आपल्या घरातील परिस्थिती सुधरतच नाही. नोकरी करत असाल तर आपल्याला प्रमोशन मिळत नाही आणि एखादे व्यापार करत असाल तर आपल्याकडे गिऱ्हाईक कस्टमरसुद्धा येत नाही. उत्तर दिशेचा वास्तूदोष म्हणजे नक्की काय ते मी आज आपल्याला सांगतो. उत्तर दिशेला जर टॉयलेट सीट आली असेल तर खूप मोठा वास्तूदोष होतो. म्हणजे आता टॉयलेट सीटचा मुख्य हेतू काय आहे? तर टॉयलेट सीटचा मुख्य हेतू काय, त्यामध्ये येणारं सगळं काही नष्ट करणं, डिस्पोज करणं. म्हणजे काय डिस्पोज करणार? पैशाचे आगमन डिस्पोज करणार, सुवर्ण संधी म्हणजे गोल्डन अपॉर्च्युनिटी आपली डिस्पोज करणार, व्यापारात लॉस करणार, आपले पैसे कुठे ना कुठेतरी अडकवणार. म्हणूनच टॉयलेट सीट या ठिकाणी बनवू नका. मुख्य म्हणजे काय, आपल्या घरात उत्तर दिशा कुठे आहे हे जाणून घ्या. घराच्या सेंटरला उभे राहा. सेंटरला उभं राहिल्यावर पूर्व दिशेकडे बघा. मोबाईलमधला कंपास म्हणजे झोका यंत्र चालू करा. गुगल प्ले स्टोअरवरती जा, कंपास डाउनलोड करा. नाहीतर होका यंत्र असेल तर तो होका यंत्र तुम्ही विकत आणा आणि बरोबर झिरो डिग्रीवरती उत्तर दिशा येते, नाईंटी डिग्रीवरती पूर्व दिशा येते, उत्तर दिशा झिरो डिग्रीवरती येते ना, तिकडे बघा. उत्तर दिशेला टॉयलेट बाथरूम यायला देऊ नका. उत्तर दिशेला जर टॉयलेट सीट आली असेल तर त्यावर उपाय काय करायचा आहे, तर त्या इंडियन टॉयलेट असेल तर चारी बाजूला पाच इंचाची निळ्या रंगाची चिकट टेप मिळते. ती चिकट टेप पाच इंचाची चिकट टेप बरोबर भोवती इंडियन टॉयलेटच्या भोवती लावायची. आणि जर वेस्टर्न टॉयलेट असेल तर वेस्टर्न टॉयलेट भिंतीला चिकटलेला असेल ना तर बरोबर तिन्ही बाजूनी लावा. आणि त्याने काय होणार आहे, टॉयलेट सीटच्या भोवती जर आपण निळ्या रंगाची चिकट टेप लावली ना तर तिकडून ना निगेटिव्हिटी बाहेर येणार नाही आणि उत्तर दिशेच्या टॉयलेटचे दोष आपल्याला जाणवणार नाहीत. आणि चिकट टेप लावायची नसेल निळ्या रंगाची तर ॲल्युमिनियमची पण स्ट्रीप मिळते, फ्लिपकार्टवर ॲमेझॉनवर उपलब्ध आहे, मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ती आणून त्या ठिकाणी टाईल्स कटिंग करून लावायची भोवताली टॉयलेट सीटच्या. उत्तर दिशेला आपण डस्टबिनसुद्धा ठेवू नये. जर डस्टबिन ठेवलं तर काय होणार, आपले सगळे पैसे डस्टबिनमध्ये जाणार, सुवर्णसंधी डस्टबिनमध्ये जाणार. म्हणून या दिशेला अजिबात डस्टबिनसुद्धा ठेवू नका. आता उत्तर दिशेला अजून कोणत्या कारणांमुळे दोष निर्माण होतो, असंतुलितपणा निर्माण होतो ते मी तुम्हाला सांगतो. उत्तर दिशेला जर पृथ्वी तत्व, अग्नितत्व आलं असेल तर सोपं करून सांगतो म्हणजे काय, उत्तर दिशा ही जलतत्वाची दिशा आहे. जर इथे अग्नितत्वाचा लाल रंग आला, किचन जरी आलं तरीसुद्धा या दिशेला दोष निर्माण होतो. इथं किचनवरती आपण काय करतो, जेवण बनवतो, अग्नी प्रज्वलित करून त्याच्यावरती अन्न बनवतो. मग काय होणार, जलतत्व दूषित होतं. जलतत्व दूषित झाल्यावर काय होतं, सुवर्णसंधी दू आपल्यापासून दूर होणार, पैशाचं नुकसान होणार. आणि म्हणूनच किचन या ठिकाणी बनवू नका. आणि जर किचन रिलोकेट नाहीच करता येत असेल, दुसरीकडे बनवण्याचा ऑप्शन नसेल ना, तर काय करायचं, किचनच्या शेगडीच्या खाली जर काळा ग्रेनाईट असेल तर शेगडी आणि काळ्या ग्रेनाईटच्या मध्ये आपण हिरव्या रंगाचा ग्रेनाईट बरोबर शेगडीच्या मापाने आणून लावायचा. त्यामुळे कसं होणार, किचन आणि काळ्या रंगाचं जलतत्व हे जे आहे म्हणजे अग्नितत्व आणि जलतत्व बॅलेन्स होईल आणि तुम्हाला कोणतं नुकसान नाही होणार. उत्तर दिशेला जर पृथ्वीतत्व आलं असेल तर काय होतं, तर आपल्या सगळ्या अपॉर्च्युनिटी ब्लॉक होतात, सुवर्ण संधी आपल्याला मिळत नाही. म्हणून उत्तर दिशेला पृथ्वीतत्व यायला देऊ नका. म्हणजे काय काय यायला द्यायचं नाही, पिवळा रंग यायला द्यायचा नाही, सोनेरी रंग या ठिकाणी यायला द्यायचा नाही. तसंच त्या ठिकाणी मातीच्या वस्तूसुद्धा ठेवू नका. मातीसुद्धा हे पृथ्वी तत्वाचंच एक प्रतीक झालं. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी आहे ना तुम्ही स्टोरेज करून ठेवू नका, म्हणजे स्टोरेज रूमसुद्धा बनवू नका. ब्रास म्हणजेच पितळ, म्हणजे पितळेच्या वस्तूसुद्धा यायला देऊ नका. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर उत्तर दिशेला आपण अग्नितत्वाचे आणि पृथ्वी तत्वाचे कोणत्याच वस्तू नाही ठेवायच्या. लाल, पिवळ्या, गोल्डन कलरच्या, लाल रंगाच्या छटा असलेल्या कोणत्याच वस्तू त्या ठिकाणी ठेवू नका. जलतत्वाचं शत्रू कोण? अग्नितत्व आणि पृथ्वीतत्व. म्हणूनच जलतत्वाचे संतुलन राखण्यासाठी पृथ्वीतत्व आणि अग्नितत्व उत्तर दिशेला यायला देऊ नका. अग्नितत्व हे जलतत्वाचे शत्रू आहे, तसं जलतत्व पण मग अग्नितत्वाचं शत्रू आहे. उत्तर दिशेला जर दरवाजा आला असेल तर काय करायचं, दरवाजा light cream colour, beige colour, off white colour आणि आयव्होरी कलर ह्या रंगाने रंगवा. चौकटसुद्धा ह्याच रंगाने रंगवा. क्रीम कलर देऊ नका, लाईट क्रीम कलर द्या, मगच तुम्हाला त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. उत्तर दिशेला जर खिडकी बनवायची असेल तर ती खिडकी कधीच चौकोनी बनवू नका. खिडकीचे दरवाजे चौकोनी यायला देऊ नका. म्हणजेच शेप जर करायचे असतील, डिझाईन जर करायची असेल तर चौकोनी आकाराची शेप कधीच उत्तर दिशेला करायचे नाहीत, त्यामुळे आपले पैसे ब्लॉक होतात. ब्लॉक म्हणजे कुठेतरी अडकून राहतात. आयताकृती शेप खिडकी बनवा, म्हणजे आयताकृती शेपाची म्हणजे आकाराची खिडकी बनवा, जेणेकरून सुवर्ण संधी चालून येईल तुमच्याकडे. आणि रंग दरवाजाला कोणते सांगितले मी? आयव्होरी, बेज, लाईट क्रीम या पद्धतीचे रंग द्या. हे रंग दिले ना तर कोणताच दुष्परिणाम होत नाही आणि कोणत्याही प्रकारे या रंगांचा बॅड इफेक्ट आपल्याला जाणवत नाही. उत्तर दिशेच्या संदर्भात मी सगळी काही माहिती सांगितली आहे. तुम्हाला अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.